आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद मराठी शाळा सोन्याळ, तालुका जत येथे नवीन वर्षाचे जंगी स्वागत. शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांना व आपल्या मित्रमैत्रिणींना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. आपल्यासाठी कष्ट करणाऱ्या प्रिय आई वडिलांना मुलांनी सामूहिक शुभेच्छा दिल्या. संपलेले वर्ष सन दोन हजार पंचवीसने आपल्याला सुरक्षित राखल्या राखल्याबद्दल त्या वर्षाचे आभार मानले. सर्व विद्यार्थ्यांनी आपले प्रिय शिक्षक व मित्रमैत्रिणी यांनी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. नवीन वर्षानिमित्त शाळेत गोड मिष्टान्न भोजन घेऊन वर्षाची गोड सुरुवात केली. नववर्षाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक माननीय मुरुगेंद्र पाटील सर यांनी सर्व मुलांना शुभेच्छा देऊन आगामी वर्षामध्ये आपण अभ्यासामध्ये, खेळामध्ये अशीच उत्तरोत्तर प्रगती करावी या संदर्भाने मार्गदर्शन केले. त्याच पद्धतीने शाळेतील शिक्षक लेंडवे सर यांनी देखील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. याप्रसंगी श्रीमती संगीता काळे मॅडम व छाया काळे मॅडम उपस्थित होत्या.
स्वागताची तयारी केलेली आहे. तर या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण इथं अ, जमलेलो आहोत. शुभेच्छा आपण कुणाकुणाला द्यायच्या? ज्यांनी आपल्याला जग दाखवलं ते आपले आई वडील, त्यांना प्रथमतः आपण शुभेच्छा देतोय. आणि ज्या गुरूंनी आपल्याला या जगाची ओळख करून दिली त्या गुरुजींना सुद्धा आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपले जे काही मित्र मैत्रिणी आपल्याला साथ देतात अ, त्यांनाही आपण शुभेच्छा देतोय. अ, अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण अ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा आपण देतोय. ठीक आहे, अ, एकदा विश आपण बोलूया. One two three start. One two three start. Happy new year दोन हजार सव्वीस. ठीक आहे, हा, आता
हा.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हॅपी न्यू इयर म्हणा मोठ्यानं. दोन हजार सव्वीस. कापा.
असं असं बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर करेक्ट आहे. ते फोडा की, फोडा फोडा. इकडे ह्याच्यावर पडतंय का बघते, फोडा.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.